चंद्रपुरात चौदा हजार किलो भेसळीचे खाद्यतेल पकडले. ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर चंद्रपूरच्या अन्न व औषध प्रशासनाची धडक कारवाई. मूल तालुक्यात निकृष्ट खाद्यतेलाचा साठा जप्त. चंद्रपूरच्या अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने जिल्ह्यातील मूल येथील खाद्यतेल रिपॅकिंग युनिटवर धडक कारवाई केली आहे. ऐन दिवाळीच्या काळात ही धाड कारवाई केल्याने खळबळ उडाली आहे. गुप्त माहितीच्या आधारे जेठमल भंवरलाल सारडा यांच्या चामोर्शी रोड येथील रिपॅकिंग युनिटवर धाड टाकून पथकाने विविध ब्रँडच्या रिफाईंड सोयाबीन तेलाचे पाच नमुने घेतले असून बावीस लाख रुपये किमतीचा सुमारे चौदा हजार किलो साठा जप्त केला आहे. पुनर्वापर केलेले तेल पिपे वापर आणि निकृष्ट दर्जाचा संशय यावरून ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक आयुक्त प्रवीण उमप यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई झाली.
संदर्भात सांगा.
जेठमल सारडा हे अ, मूल येथील रिपॅकर असून ते अ, रिफाईन सोयाबीन तेलाचे रिपॅकिंग करून विक्री करत होते. त्यांच्याकडे आम्ही अ, रिफाईन सोयाबीन तेलाचे पाच नमुने घेतलेले असून अ, जवळजवळ चौदा ह हजार किलोचा अ, तेलाचा साठा जप्त करून बावीस लाख रुपयाचा साठा अ, किमतीचा साठा आम्ही जप्त केलेला आहे. नमुने प्रयोगशाळेला पाठवलेले आहे. अ, सदरचा अन्नपदार्थ हा अ, अप्रमाणित असल्याच्या संशयावरून तसेच अ, जे जे टीन्स असतात वापरणारे, ते टीन हे पुनर्वापर केलेले टीन होते आणि सदर पेढीकडे अ, आवश्यक असलेली प्रयोगशाळा नसल्यामुळे सदरची जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे.